आपला मराठमोळा बेत तयार आहे. ऋषिकेशचं जे प्राथमिक शिक्षण आहे नर्सरी ते सिनियरपर्यंत, ते पूर्ण कॉन्व्हेंट मीडियममधून झालेलं आहे, CBSE शाळेतून. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? सर्वप्रथम सर्वांना marathi भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आजचा दिवस 27 फेब्रुवारी हा आपल्या सगळ्यांचा आवडता आणि खास दिवस आहे महाराष्ट्रीयन लोकांसाठी, आणि खरोखरच ज्यांचं marathi भाषेवर प्रेम आहे आणि जे महाराष्ट्रीयन नसून सुद्धा marathi भाषा प्रेमाने आनंदाने बोलतात त्या सर्वांसाठी आजचा दिवस आहे खूप खूप खास. तर इथे दिनविशेष ऋषिकेशने आज आधीच लिहून ठेवलं होतं. तर आज सकाळी डब्यामध्ये इडली चटणी होती. देवाची थोडीशी तब्येत डाऊन आहे, ताप वगैरे आहे तिला, कारण वातावरण पण बदलते, मध्येच थंडी मध्येच गरम, तर त्याच्यामुळे थोडीशी तिची तब्येत डाऊन आहे. सकाळी तिला मी औषध दिलं होतं, त्यामुळे आता तिला बरं वाटतं आहे आणि ती खेळते आतमध्ये आरामात. तर म्हटलं चला आता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे, आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. अनेक संतांनी, चांगल्या चांगल्या लेखकांनी आपल्या या भाषेला समृद्ध केलेलं आहेच, आणि आपल्या सर्वांनाच या marathi भाषेचा गर्वच असला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर marathi भाषा दिनानिमित्त आज ऋषिकेशच्या शाळेमध्ये सुद्धा त्याला भाषण करायचं आहे, तर त्याने ते तयार केलेलं आहे. तर चला आता आपण ऐकूया त्याच्याकडूनच.
आपली शान marathi, आपला मान marathi, आपली शान marathi, आपला मान marathi, जगण्याला ध्यास marathi, महाराष्ट्राचा श्वास marathi, जगण्याचा ध्यास marathi, महाराष्ट्राचा श्वास marathi. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आज marathi भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर 27 फेब्रुवारी हा दिवस आपण marathi भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या कवी, लेखक, नाटककार, साहित्यकार, ज्ञानपीठ
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, नीट बोल.
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन
कौशल्यातून
कौशल्य व शब्दाच्या सामर्थ्याच्या जोरावर marathi भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादीचे कुशल लेखन केले. तसेच नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच marathi भाषा ही सर्वात सुंदर भाषा आहे.
marathi भाषा 22 क अधिकृत भाषांपैकी ही एक भाषा आहे.
अधिकृत
marathi भाषा भारतामध्ये जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसरी भाषा आहे. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर अशा अनेक संतांनी जिवंत ठेवले. तसेच marathi भाषा कीर्तन, भारूड, भजन, कीर्तन, ओव्या अशा अशा प्रतिभासंपन्न
लेखकांनी.
लेखणी समृद्ध संपन्न झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या माय marathi संस्कृतीला जिवंत ठेवले. मला अभिमान आहे की marathi माझं मातृभाषा आहे. धन्यवाद.
छान, मस्त मस्त. थोडीशी अजून तयारी करायची गरज आहे. आणि इथे जे तू शर्टाला वगैरे हात लावतोयस ना, ते तसं नको लावू.
हां.
इथे हात लावणं वगैरे, त्यानंतर बटनला वगैरे हात लावणं, ठीक आहे. जे समोर जे आपल्याला एखादं वाक्य चुकत असेल, अडखळत असेल, तर त्याच्या पुढचं वाक्य घे, ठीक आहे.
हां.
त्यामुळे काही एक वाक्य जर आपण गाळलं तर काही नुकसान होत नाही. एखादा शब्द कठीण आहे वाटतोय तर तो गाळून पुढचा घेतलास तरी चालू शकतो, ठीक आहे. पण छान, ओव्हरऑल त्याने खूप छान तयारी केली. कारण मी मागे पण सांगितलं होतं, मला आठवत नाहीये, की ऋषिकेशचं जे प्राथमिक शिक्षण आहे नर्सरी ते सिनियरपर्यंत, ते पूर्ण कॉन्व्हेंट मीडियममधून झालेलं आहे, CBSE शाळेतून. तर त्याला लॉकडाऊनमध्ये मी marathi शिकवायला सुरुवात केली जास्त करून. आणि marathi आपले ज्या गवळणी असतात, भारुडं असतात, भजन असतात, ते सगळं हळूहळू मी त्याला शिकवायला सुरुवात केली. आणि आता त्याच्यामध्ये तुम्ही प्रगती बघताय. तर खरंच marathi भाषा जी आहे ना, ती आपण अगदी हट्टाने म्हणू शकतो. तर marathi भाषा जी आहे ना, ती अगदी हट्टाने म्हणू शकतो आपण आपल्या मुलांना शिकवायचा प्रयत्न करू शकतो. तर इंग्रजी भाषेला आपण जितकं महत्त्व देतो आहे त्याच्यापेक्षा कैक जास्त पटीने आपण आपल्या मातृभाषेला म्हणजेच marathi भाषेला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. आणि बऱ्याच लोकांनी याबद्दल, माझ्या मैत्रिणी होत्या, तर बऱ्याच माझ्या मैत्रिणी होत्या, त्यांनी याबद्दल कौतुक केलं. काहींनी उलट प्रश्न विचारले की तू असं का केलंस वगैरे. तर मला वाटते की बऱ्यापैकी त्यांना याचं उत्तर मिळालं असेल. आणि मला खरंच अजूनही कुठल्याही पद्धतीचा पश्चाताप वगैरे होत नाही आहे की मी त्याला कॉन्व्हेंट CBSE शाळेमधून काढून आपल्या SSC board Marathi medium शाळेमध्ये घातलेलं आहे. आणि मला खरंच खूप छान वाटतं तो जेव्हा इतकं उत्कृष्ट marathi बोलण्याचा प्रयत्न करतो, मराठीत गाणीसुद्धा छान म्हणतो, तो गवळणी म्हणतो, कीर्तन म्हणायचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामुळे मला खरंच खूप आनंद होतो. आणि आता रेवा बाहेर आली आहे, रेवाला बरं वाटत नव्हतं ना बेटा, आता बरं वाटतंय? तर चला आता आम्ही पटकन नाश्ता करायला घेतो. बराच वेळ झालेला आहे. मी घरातली कामं करण्यामध्येच व्यस्त होते आज सकाळपासून, तर त्यामुळे नाश्ता करायला वेळ नाही मिळाला आहे. तर पटकन नाश्ता करायला घेतो, है ना बेटा?
हां.
तर मंडळी या इडली चटणी खायला. तुमच्याकडे आज काय नाश्ता केला मला नक्की कमेंट करून सांगा. आज आमच्या इथे तर लाईट गेलेले आहेत, बराच वेळ झाला, 1 तास झालेला आहे आता.
खूप घाम फुटलेलं आहे.
खूप गरम होते आज. बच्चा इथे बच्चा इथे बसा. तर खूप दिवस झाले इडली नाही झाली की लगेच ऋषीची फरमाईश असते ना.
मम्मी, मला इडली आवडते, मला ते नाही आवडत.
तर रेवाला असा शेपवाली इडली नाही आवडत, चौकोनवाली. रेवाला नॉर्मल शेप. चटणीमध्ये देऊ ना?
हो.
खाणार स्वतः स्वतः. छान छान. एकदम सॉफ्ट झाली इडली. घरीच भिजत घातलं होतं मी डाळ तांदूळ वगैरे. आणि यांच्या ऑफिसमध्ये पण सगळ्यांना आवडते, तर मी यांना शक्यतो जास्तीची देते मग इडली पण आणि चटणी पण. मग ते म्हणताना म्हणते नाश्ता म्हणून तुम्ही खा सकाळी आणि मग दुपारी त्यांच्यासोबत पोळी भाजी वगैरे शेअर करा. आता रेवा दिसते. मला हळूच सांगते मम्मी मी नाही दिसत आहे ना.
मी तो दिसते.
मी पण दिसते. कशी झाली सांग इडली? छान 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 छान. आता वाजलेत संध्याकाळचे 4 आणि किती आभाळ पडलेले आहे आज, अक्षरशः अंधार अंधार वाटतोय. तर थोडंसं म्हटलं आधी चहा घेऊया आपण. सकाळी आता इडली चटणी झाली होती, त्यानंतर मी थोडासा भात लावला होता रेवासाठी. तर आज म्हटलं आज आपला marathi भाषा दिन आहे, तर वेगळं म्हणून काहीतरी ठरवलं की thalipith वगैरे करूया. बघू आवरते आता पटकन आणि आधी कट्टा आवरून घेते, कारण ऋषिकेश अजून यायला वेळ आहे शाळेमधून.
झाली एकदाची फायनली सगळी भांडी झालेली आहे. तर याच्यामध्ये आज मी इडलीचं पीठ ठेवलेलं होतं, त्यामुळे ते एवढ्या मोठ्या डबामध्ये दिसत होता. तर आता मी ना वाळण्यासाठी ना दुसरीकडे ठेवते ही भांडी, नाही तर कट्ट्यावर खूपच एकदम पसारा होऊन जाईल. तर भांडी आत्ता झालेली आहेत सगळी आणि आता मला करायचं आहे दळण. तर दळण पटकन संध्याकाळ होण्याच्या आत मला ठेवायचं होतं, पण झालंच आहे आता संध्याकाळ. त्यानंतर थालीपीठाची तयारी करते. गव्हाचं पीठ घेते, त्यानंतर इथे बाजरीचं पीठ आहे ते घालते. तर आज माझ्याकडे ज्वारीचं पीठ नाही आहे, नाही तर ज्वारीचं पीठ पण मी घातलं असतं याच्यामध्ये. बाजरीमध्ये तांदूळ मिक्स आहे आणि डाळीचं पीठ. हे अंदाजे मी 4 चमचे घालते, खुसखुशीत होतात त्याच्यामुळे. 4 ते 5 चमचे घातले तरी काही नाही. डाळीच्या पिठामध्ये पण तांदळाचं पीठ आहे. त्याच्यामध्ये सर्व जिन्नस घालून घेते मी. ॲक्च्युली ह्या <clears throat> लाल मिरची पावडरचं झाकण रेवा घेऊन गेली आहे मगासपासून, देतच नाही आहे ती. नंतर हळद, त्यानंतर लाल तिखट, जिरे घालते, ओवा हातावरती थोडासा बारीक करते. धणे आणि बडीशोपची पूड केली तरी चालते, मी असेच घालते, खमंग लागतात. हिंग, तर याच्यामध्ये मी घालते चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. thalipith बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असू शकते, पण कोणत्याही पद्धतीने केलं तरी thalipith छानच लागतं. तर कांदा मी पहिल्यांदा याकरता घातला कारण कांद्याला पण थोडंसं पाणी आहे, मग ते मिक्स केल्यानंतर एकत्र बघून बघून पाणी मी घालणार आहे. thalipith घरात सगळ्यांना आवडतंच. थोडासा इथे गरम मसाला घालायचा राहिलेला आहे, तो मी घालून घेते.
व्यवस्थित आधी मिक्स करून घेते. मीठ, तिखट, हळद, हिंग सगळं काही घातलेलं आहे, त्यामुळे आता वेगळं काही घालायची आवश्यकता नाही आहे. सगळीकडे हा मसाला व्यवस्थित लागला ना की थालीपीठाची चव अजून वाढते. तर हे झालेलं आहे मळून. थोडासा तेलाचा हात लावल्यावरून मी सगळीकडे व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. थोडं मळलं ना चांगलं की चांगले होतात thalipith. इथे मी तवा तापायला ठेवलेला आहे. सुकी कपडा जो आहे तो ओला करून घेतलेला आहे. थालीपीठाचं पीठ एकदम व्यवस्थित झालेलं आहे मिक्स. एक गोळा घेते थालीपीठाचा. असा पाण्याचा हात लावत लावत एकदम पातळ असं होणार आहे thalipith. मध्ये 3-4 असे चांगले होल करून घ्यायचे आणि असंच काढून घेऊ शकतो. मध्ये जे भोग केलेले आहेत त्याच्यामध्ये असं थोडं थोडं तेल सोडलं ना व्यवस्थित शिजतं thalipith.
तर आपला मराठमोळा बेत तयार आहे. कांद्याचे thalipith केलेले आहे ना. ऋषिकेशला लागली भूक खूप. मी ऋषिकेश आणि रेवाला देते टेस्ट करण्यासाठी. खरं तर याच्यासोबत मला दहीसुद्धा आवडतं, पण ऋषिकेश आणि रेवाला आवडत नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्हाला जसं आवडतं तसं खा. तर रेवा तर काकडी टोमॅटोसोबतसुद्धा खाणार नाही आणि तूप भरपूर घालून देणार आहे, त्यामुळे तिला खूप आवडेल खायला ते. पटकन जरा टेस्ट करून सांग बेटा एकदा. तू टेस्ट कर फक्त.
छान आहे.
मस्त शिजलं बरोबर. ओके. आणि ह्याच्यासोबत खा ना, लोणच्यासोबत खा ना.
हो हो.
लोणचं आहे, लिंबाचं लोणचं. लिंबाच्या लोणच्यासोबत एकदम मस्त लागतं ना. तर पुन्हा एकदा सर्वांना marathi भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि तुम्ही सुद्धा असं काहीतरी खमंग बेत करून नक्की खा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मला पूर्वक धन्यवाद.
Bye bye.